सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
सिन्नर नगरपालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक तीन मधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोठं यश मिळालंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक उमेदवार शेखर अण्णा पोपट गोळेसर यांनी वन साईड आणि दणदणीत विजय मिळवलाय. मतमोजणीच्या काही फेरीत लीड मागे न ठेवता शेखर अण्णा गोळेसर यांनी सुरुवातीपासूनच निर्णायक आघाडी घेतली आणि प्रभाग क्रमांक तीन मधील हा सगळ्यात मोठा विजय ठरला. निकाल जाहीर होताच कार्यकर्त्यांनी फटाके फोडून, गुलाल उधळून हा विजय जल्लोषात साजरा केला. कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड जोश आणि उत्साह पाहायला मिळाला. विजयानंतर उमेदवारांनी आपली प्रतिक्रिया देताना सांगितले की हा विजय माझा वैयक्तिक नसून सर्व कार्यकर्ते आणि नागरिकांनी घेतलेल्या मेहनतीचा आहे. प्रभाग क्रमांक तीन मधील हा निकाल राष्ट्रवादी काँग्रेसच्या मजबूत पकडीवर शिक्कामोर्तब करणारा ठरत असून सिन्नरच्या राजकारणात या विजयाची मोठी चर्चा सुरू आहे.
दोन हजार पंचवीस सार्वत्रिक नगरपालिकेच्या निवडणुकीला माझ्या मतदार राजांनी ही मला जी खूप अमूल्य साथ दिली ही मी आयुष्यभर कधीही विसरू शकणार नाही. आज हा जो माझा विजय आहे हा माझा नसून हा माझ्या सगळ्या मतदार बंधूंचा आणि भगिनींचा आणि मित्रपरिवारांचा सगळ्यांचा असून हा माझ्या विजयाचा सगळं श्रेय मी माझ्या सगळ्या मतदार बंधूंनाच देतो. हा विजय माझा नसून माझ्या सर्व मतदारसंघातील माझ्या मतदार राजांचा आहे. धन्यवाद, धन्यवाद. आयुष्यभर ऋणी राहील.
सर्वप्रथम सर्वप्रथम मी सिन्नर शहरातील सर्व मतदार बंधू भगिनी, आमचे विकास पुरुष नेते नामदार माणिकरावजी कोकाटे साहेब आणि सर्व कार्यकर्ते यांचे शेखर गोळे सर आणि कांताताई जाधव यांच्यातर्फे मनपूर्वक आभार मानतो. त्यांचे कष्ट, त्यांची जिद्द आणि शेवटपर्यंत लढण्याची जी ताकद, त्याच्यामुळं हा विजय आमचा सार्थकी लागला. आणि हा विजय एकट्या दुकट्या उमेदवाराचा एकट्या दुकट्या उमेदवाराचा नसून प्रभाग तीनचा संपूर्ण प्रभागाचा हा विजय असून येत्या पाच वर्षात प्रभाग तीनचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय शेखर गोळे सर आणि कांताबाई जाधव हे राहणार नाही. आणि आजचा निकाल हे सांगतो का नामदार माणिकरावजी कोकाटे साहेब हेच आमचे तारणहार आहे आणि हाच विकास पुरुष आहे. एक दोन किरकोळ केसेसनी आमच्या नेत्याला काही फरक पडत नाही. हा विजय सिन्नरच्या जनतेने दाखवून दिलाय. काही झालं तरी सर्व जनता ही कोकाटे साहेबांबरोबरच आहे आणि सर्वांचे मनपूर्वक आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रभाग तीन मध्ये शेखर गोळे सर, कांताबाई जाधव यांचा विजय झाला आणि इथल्या लोकांना जे अपेक्षा अपेक्षा जे उमेदवार लागत होते ते निवडून आणले, त्यांचे आभार.
विकासाला साथ दिली व विकासाला साथ दिली.
विकासाला साथ दिल्याबद्दल धन्यवाद.
कोकाटे साहेबांचे आडबळकट केले. कोकाटे.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संघर्ष उबाळे, सिन्नर.